लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, याचा अर्थ काय तर ब्रह्मांडातील अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतींचे उधळण शितिकंठ निळा, म्हणजे असा तू उमेवर अत्यंत प्रेम करणारा. हाय, हॅलो, नमस्कार. मी साक्षी पाटील तुम्हा सर्वांचं माझ्या Kaay Sangshil Sakshi या युट्यूब चॅनलच्या आरतीचा भावार्थ या दुसऱ्या भागामध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, आज आपण शंकराची आरती पाहणार आहोत. या आरतीचा संपूर्ण भावार्थ मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा, जय देव जय देव. मंडळी, लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा याचा अर्थ काय तर ब्रह्मांडातील ग्रह ताऱ्यांच्या आकाशगंगाच्या माळा ज्या आहेत त्या तुझ्या गळ्यात लवथवत आहेत, डोलत आहेत असं आपण श्री शंकराला म्हणत आहोत. विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा म्हणजे काय तर समुद्र मंथनातून आलेलं जे विष आहे ते तू प्राशन केलंयस, त्यामुळे तुझं जे कंठ आहे, तुझा जो गळा आहे तो काळवंडला आहे. तुझ्या तिन्ही नेत्रातून काय होतंय तर ज्वाळा बाहेर पडतायत. लावण्य सुंदर मस्तकी बाळा म्हणजे तुझ्या मस्तकावर अतिशय लावण्यवती असणारी सुंदर अशी बाळा कन्या आहे, म्हणजेच कोण तर गंगा माता आहे. तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा, तिथूनच गंगा माता वाहत आहेत असा या ओळींचा अर्थ होतो. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. मंडळी, या ओळींचा अर्थ काय तर हे शंकरा, तुझा जय जयकार असो. कापरासारख्या शुभ्र वर्णाच्या असणाऱ्या शंकराची आपण आरती ओवाळतो आहे असा या दोन ओळींचा अर्थ होतो. मंडळी, आतापर्यंत आपण ज्या ओळी पाहिल्या ते आरतीतलं ध्रुवपद होतं. आता आपण आरतीतल्या पहिल्या मुख्य कडव्याकडे येऊयात. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतींचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्लाळा, जय देव जय देव. या ओळींचा अर्थ काय तर कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा म्हणजे हे कर्पूर गौरा शंकरा, तू भोळा आहेस, विशाल नेत्र असलेला आहेस. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा म्हणजे तुझी अर्धांगिनी पार्वती ही जणू तुझे अर्धे अंगच आहे. तुझ्या गळ्यात फुलांच्या म्हणजे सुमनांच्या माळा आहेत.
विभूतींचे उधळण शितिकंठ निळा, म्हणजे विभूतींची उधळण केल्यामुळे शितिकंठ म्हणजे तुझा जो कंठ आहे तो काळा निळा पडलेला आहे. ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा, म्हणजे असा तू उमेवर अत्यंत प्रेम करणारा शोभत आहेस किंवा प्रेम करणारा शंकर आहेस, असं आपण देवाला म्हणतोय. मंडळी, आता आपण या आरतीतल्या दुसऱ्या कडव्याकडे येऊयात. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल ते उठिले, तेत्वा असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले, जय देव जय देव. या ओळींचा अर्थ काय? तर देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल ते उठले, म्हणजे देव आणि दैत्य यांनी मिळून जेव्हा समुद्र मंथन केले होते तेव्हा त्यातून अचानक हलहल नामक विष प्रकट झाले किंवा ते बाहेर पडले. तेत्वा असुरपणे प्राशन केले, ते तू असुरी वृत्ती धारण करून प्राशन केलं. नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले आणि ते विष पिल्यामुळे तुझा जो कंठ आहे तो निळा पडला आणि तेव्हापासून तुझं नाव नीलकंठ किंवा निळकंठ म्हणून प्रसिद्ध झालं आहे, असे या आरतीतून सांगितलंय. तिथल्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्याकडे येऊयात. व्याघ्रांबर फणीवर धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटींचे बीज वाचे उच्चारी, रघु तिलक रामदासा अंतरी, जय देव जय देव. मंडळी, या ओळींचा अर्थ काय? तर व्याघ्रांबर फणीवर्धन सुंदर मदनारी म्हणजे वाघाचे कातडे ल्यालेल्या, नागबंध धारण केलेल्या, सुंदर रूप असलेल्या, मदनाचा संहार केलेल्या श्री शंकराला आपण असं म्हणतोय. पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, पाच मुखे असणाऱ्या मनमोहक मुनिजनांना आनंद देणाऱ्या शंकरा, शतकोटींचे बीज वाचे उच्चारी म्हणजे काय? तर शतकोटी नामांचा जो बीज मंत्र आहे तो श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र सतत उच्चारणाऱ्या रघु तिलक राम दासा अंतरी, आणि त्या रामनाम उच्चारणाने साक्षात रामरूप झालेल्या आहे शंकरा रामदासाचा अंतःकरणपूर्वक नमस्कार असो, असं या आरतीत सांगितलेलं आहे. असा या आरतीचा, या ओळींचा अर्थ आहे. धन्यवाद. मंडळी, हा आरतीचा भावार्थ भाग 2 तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या Kaay Sangshil Sakshi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशनवर ऑल क्लिक करा, त्यामुळे माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.